व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर बीडचेच, तर त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो, त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ता ताकाला जाऊन गाडगा लपवण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झाला आहे, ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो कालच्या व्हिडिओनंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे, तर किती टीम पाठवू द्या, तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज दोन गाड्या चेंज करतो, इथून पुढे दोन कार्ड, दोन मोबाईल, दोन I M E I सगळे चेंज करणार, दोन स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. वकिलांना बोललो मी या विषयावरती. काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इंस्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा Ranjit Reddy P S I Insta I D आहे त्याला, आणि Facebook P S I Ranjit Kasle त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही चांगल्या वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो. एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय, टेक केअर.
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही.
तर या सगळ्या प्रकरणात
एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय?
निलंबित.
हा, मग निलंबित झालेल्या अधिकार एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
विरोधक नाही नाही अंबादास दानवेंचं यामध्ये असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड जेलमधनं फोन करतायत आणि धमक्या देतात.
शेतकऱ्यांच्या संदर्भात.
मी असं कोण म्हणतं?
तसेच तीन लोक त्यांना, अंबादास दानवे असं म्हणजे मला तीन लोक येऊन भेटले.
मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले मुख्य स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू.